सांगलीत माजी सैनिकांचा संताप उसळला, डॉक्टर नसल्याने आंदोलन, हक्काच्या वैद्यकीय सेवेसाठी लढा. ECHS केंद्रात 23 जुलै 2025 पासून डॉक्टर नसल्यामुळे माजी सैनिकांना उपचाराविना वंचित राहावे लागत आहे. गेल्या 15 दिवसांपासून विविध सैनिक संघटनांनी प्रशासनाकडे वारंवार विनंती केली, मात्र फक्त लवकर होईल अशी आश्वासने मिळत राहिली. अखेर संयमाचा बांध फुटून सांगली जिल्ह्यातील सर्व माजी सैनिक व सैनिक संघटनांनी एकत्र येत आज मोठ्या संख्येने आंदोलन छेडले. आंदोलनादरम्यान माजी सैनिकांनी ठामपणे सांगितले, आम्हाला भीक नको, डॉक्टर द्या, औषधे द्या, हक्काचा न्याय द्या. आंदोलनाचे निवेदन दिल्यानंतर तात्पुरते दोन डॉक्टर पाठवण्यात आले, मात्र आंदोलन संपताच ते निघून गेले. माजी सैनिकांच्या मते हा फक्त आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न होता. सैनिकांनी नमूद केले की ECHS ही सैनिकांच्या आर्थिक योगदानातून उभारलेली व्यवस्था असून लाभार्थ्यांकडून दरमहा 1000 रुपये पेन्शन व सुरुवातीला सरासरी 40,000 रुपये शुल्क घेतले जाते. तरीही डॉक्टर आणि औषधांची वेळेवर उपलब्धता होत नाही, हे दुर्दैवी आहे. आंदोलनाचे नेतृत्व सैनिक समन्वय समितीचे अध्यक्ष पांडुरंग भोसले, भारतीय माजी सैनिक संघाचे कार्याध्यक्ष अर्जुन लिंगले, खजिनदार गणपतराव चव्हाण, नंदकुमार पांढरे, सैनिक संरक्षण समिती तासगाव तालुका अध्यक्ष अरविंद शिंदे, मिरज तालुका अध्यक्ष सतीश पाटील यांनी केले. जिल्ह्यातील विविध सैनिक संघटनांचे पदाधिकारी, वीरपत्नी, वीरमाता व माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनानंतर ECHS सांगलीचे OIC in-charge Sanjay Jadhav यांनी 4 दिवसात सर्व डॉक्टर उपलब्ध करून वैद्यकीय सेवा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. सैनिक परिवाराने सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.